गद्दारी कोणासोबत? वैभव नाईकांनी घेतली शिवजयंतीला शपथ. मागील काही दिवसांपासून राज्यात ऑपरेशन टायगरची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. ठाकरे गटाला खिंडार पडलेलं असून कोकणात सर्वाधिक धक्के दिले जात आहेत. नुकताच उद्धव ठाकरे यांचे अत्यंत जवळचे आणि निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळख असणाऱ्या राजन साळवींनी साथ सोडली. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू असताना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे ठाकरे गटाला रत्नागिरीत मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. अशातच शिंदे सेनेचे नेते तथा मंत्री मंत्री भरत गोगावले आणि संजय शिरसाट यांनी कोकणात ठाकरेंना आणखी मोठे धक्के बसणार असा दावा केला होता. त्याचा रोख वैभव नाईक यांच्याकडे होता. त्यामुळे आता वैभव नाईक देखील ठाकरेंची साथ सोडणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. एकीकडे अशा चर्चांना उधाण आलेलं असताना वैभव नाईक यांनी शिंदे गटातील प्रवेशाबद्दल आणि गोगावले यांनी केलेल्या दाव्यावर भाष्य केले. त्यांनी याबाबत खुलासा करताना गद्दारी करणार नाही, आम्ही कायम उद्धव ठाकरे साहेबांसोबत आहोत असं वक्तव्य वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी शिवजयंतीनिमित्त शपथही घेत याबाबत खुलासा केला आहे. तसेच सध्या राज्यात सुरू असणाऱ्या ऑपरेशन टायगरवर निशाणा साधलेला आहे. त्यांनी आम्ही गद्दारी करणारे नाही, शिवाजी महाराजांच्या काळात काही लोकांनी गद्दारी केली, पण शिवजयंतीच्या निमित्ताने आज शपथ घेतो की आम्ही गद्दारी करणार नाही, कायम उद्धव ठाकरे यांच्यासोबत प्रामाणिक राहू.
मी कालच सांगितलं, दररोज सांगितलोय की आम्ही शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे आम्ही गद्दारी करणार नाही, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे लोकांनी गद् काही लोकांनी गद्दारी केली होती आणि आज शिवजयंतीच्या वेळी सुद्धा आम्ही तीच शपथ घेऊ की आम्ही गद्दारी करणार नाही, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर, प्रामाणिक लोकांबरोबर आणि शिवसैनिकाशी आम्ही ठाम राहू.
अत्यंत तुमचे जवळचे मानले जाणारे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी काल राजीनामा दिला, काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर त्यांनी राजीनामा दिलाय, त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत, वरिष्ठ सुद्धा त्यांच्याशी बोलतील.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.